नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. सुरुवातीला वादळाची अपडेट. वादळ कोलकाता च्या आसाम कोलकाता या साईडला किनारपट्टीला धडकलेला आहे आणि आज रात्रीतून थोडंसं वर, रात्रीतून म्हणजे भूभागावरती जास्ती प्रमाण येणार यायची शक्यता आहे. आणि उद्या उद्या ह्या टायमापर्यंत राजशाही कोलकाता म्हणजे डा त्याचा बिंदू डोळा म्हणतो तो वरती भूभागावरती आलेला आहे. राज राजशाही ह्या भागात आलेला आहे आणि तिथून पुढे ते अठ्ठावीस तारखेपर्यंत थोडंसं कमकुवत पडेल आणि ते गुवाहाटी मार्गे ईशान्य दिशेला निघून जाईल, पूर्व ईशान्य दिशेला निघून जाईल. त्यावेळी महाराष्ट्रातील वातावरणाची वाऱ्याची जर दिशा पाहायला गेलं तर पश्चिमी वारे आहेत आणि पश्चिमी वाऱ्यांचा वेगसुद्धा वाढलेला असेल आणि जागेजागी मान्सूनसारखे हवासुद्धा तयार होण्याची शक्यता आहे. एकंदरीत वादळामुळे वारे पण आले, पण मान्सूनसुद्धा प्रगती केलेली आहे आणि मान्सूनसुद्धा आता बऱ्याच भागातून बंगालच्या उपसागरामधून पुढे सरकण्याच्या मार्गावर आहे, तयारीला लागलेला आहे मान्सून. आता सध्याला म्यानमार ते श्रीलंका ह्या भागात जे मान्सूनचा पट्टा तयार झालेला आहे त्यामध्ये ढगाळ हवामान परिस्थिती तयार होत आहे आणि उद्या दोन दिवसामध्ये जास्त तीव्र असे ढग तयार होईल आणि पाऊस म्यानमारचा समुद्रात आणि म्यानमार दिशेला जाईल आणि इकडे श्रीलंकेच्या दक्षिण दिशेला सुद्धा आलेला असेल. इकडे श्रीलंकेच्या दक्षिणेतून इकडं अरबी समुद्रातसुद्धा पावसाचे ढग तयार होतील मान्सूनचे आणि ते पण वाढत जातील आणि बऱ्याच भागातून मान्सूनसारखी हवा यायला सुरुवात होईल आणि मान्सूनचे वारेसुद्धा यायला सुरुवात होतील आणि मान्सूनचे ढगसुद्धा निघतील. सध्या पाहायला गेलं तर सातारा, अकोला, विजापूर, सांगली ह्या भागात पावसाचे ढग निर्माण होताना दिसत आहेत. जळगाव परिसरातसुद्धा पावसाचे ढग निर्माण होताना दिसत आहेत. हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाचे ढग ही जागी जागी निर्माण होताना दिसत आहे. चंद्रपूर, गडचिरोली, कापशी या साईडला सुद्धा पावसाचे ढग तयार होताना दिसत आहेत आणि तेच पावसाचे ढग तयार होऊन पश्चिम दिशेला, पश्चिम नैऋत्य दिशेला सरकण्याची शक्यता आहे. रात्रीतून विजापूर, रबगाव, बनवटी, बागलकोट ह्या परिसरात बऱ्यापैकी चांगला पाऊस आहे आणि पंढरपूर, जत जो पट्टा आहे त्या पट्ट्यातसुद्धा बऱ्यापैकी चांगला म्हणजे पाऊस पडण्याची शक्यता आहे, पाऊस जमण्याची शक्यता आहे. इतरत्र हलकासा रिपरिप असेल. करमाळा, बार्शी या भागातसुद्धा हलकी रिपरिप असेल.
जामखेड परिसरात सुद्धा थोडंसं हलकी रिपरिप असेल. आणि इकडे गदग आणि बळ्ळारी या भागात सुद्धा चांगला पाऊस रात्रीतून होण्याची शक्यता मॉडेल सांगत आहे, दर्शवत आहे. कोल्हापूर, सांगली, निपाणी ह्या परिसरात जागोजागी पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि पहाटे पहाटेपर्यंत इथं पाऊस सुरुवात होणार आहे. आणि इकडे बेळगाव साईडला सुद्धा पहाटे पहाटे पावसाला सुरुवात होईल असा अंदाज मॉडेल सांगत आहे. तरी पण पुढे जाऊन पाहूया. पहाटेची ढगाळ हवामान परिस्थिती पहाटे पहाटे चारच्या सुमारास हे ढ मॉडेल दर्शवते की ढगाळ मान्सूनसारखे ढग यायला सुरुवात होतील पश्चिमेकडून आणि त्याच <clears throat> दरम्यान वातावरणातील तापमान साधारणतः पश्चिमेकडून पंचवीस, सव्वीस, चोवीस या सेल्सिअस ताप तापमानपर्यंत राहील. आणि इकडे मध्य महाराष्ट्रामध्ये ते कर्नाटकापर्यंत तीस सेल्सिअस तापमान राहील. आणि सोलापूर, बळ्ळारी म्हणजे कर्नाटक भागात चोवीस, पंचवीस, सव्वीस या सेल्सिअस तापमान रात्रीतून राहील, अठ्ठावीस जागोजागी. आणि दक्षिण कर्नाटकाच्या भागात बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीसपर्यंत तापमान राहील. लवकरच सकाळी सकाळी थोडंसं पावसाला सुरुवात व्हायची शक्यता पुणे, दापोली, जालना ह्या परिसरात, अकोला, सोलापूर परिसरात जाणवत आहे. आणि इकडे गोकाक, सावंतवाडी, राजापूर ह्या भागात, कोल्हापूर परिसरात सुद्धा पावसाची शक्यता सकाळी वाटत आहे. नंतर पुढे जाऊन थोडंसं गोवा पणजीला सुद्धा पावसाची शक्यता चांगली बनत चाललेली आहे. सकाळचं वातावरण आहे, दहाच्या आसपासचं पावसाची शक्यता बनत जाणार आहे. गो गोवा, इकडे शिरशी, हुबळी या परिसरात पावसाची शक्यता वाटते. दुपारचं हवामान पाहायला गेलं, तापमान जर त्रेचाळीस, चव्वेचाळीस हे उत्तर महाराष्ट्रात राहणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात पाहायला गेलं सदतीस, अडतीस, बत्तीसच्या पुढे राहणार आहे, तेहतीस प्लस असणार आहे. आणि जसं जसं पूर्वेकडे जाईल तसं तसं तापमानात वाढ म्हणजे चाळीस प्लस ते त्रेचाळीस प्लस तापमान राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर उद्या साय उद्या दुपारनंतर पावसाचे हलके ढग तयार होतील असं दिसतंय. अकलूज, सांगली, विजापूर, गोकाक, बागलकोट, सोलापूर साईडला सुद्धा पावसाचे हलके ढग तयार होतील, पाऊस गर्जना, हलकी गर्जना होईल. साधारणतः ह्या मॉडेलनुसार पुणे, सातारा, सांगली, विजापूर, अकोला, सोलापूर, कलबुर्गी, रा लातूर परिसरात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. विजापूर परिसरात ब मध्यम पावसाची शक्यता आहे. बागलकोट, विजापूर, बागलकोट, हुबळी, गोवा परिसरात मध्यम पावसाची शक्यता आहे आणि गोकाक, सांगली हलक्या पावसाची शक्यता दाखवत आहे. हुबळी, कोप्पल, शिरसी, दावणगिरी याही भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता दाखवत आहे.
जिथं आता वादळ धडकलं आहे तिथं अतितीव्र पावसाचे ढग आहेत आणि मुसळधार पाऊस पडायची शक्यता तिथं दाखवत आहे. तो परिसर म्हणजे काल कोलकाता राजस्थान ढाका मान्सून सदृश ढग तर कवरत्ती ह्या म्हणजे बेटापासून म्हणजे समुद्रात अरबी समुद्रात तयार होताना दिसत आहे केरळ पट्ट्यात.